मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं हिंदकेसरीचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या 27 तारखेला पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहे. तुम्हाला माहीत असेल, जवळपास मित्रांनो 1199 गाड्या म्हणजे जवळपास 1200 गाड्या मित्रांनो नोंद झाली होती आणि 12 12 100 गट मित्रांनो या मैदानाचे पळणार आहेत. अशी बहुसंख्येनं बैलगाडी मालकांनी मित्रांनो प्रतिसाद या बैलगाडी हिंदकेसरी बैलगाडी मैदानाला मित्रांनो दिलेला आहे. हा हिंदकेसरीचा थरार मित्रांनो आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. या मैदानामध्ये मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500 हा देखील पळण्यासाठी येणार आहे. आणि तुम्ही काल देखील मित्रांनो पाहिलं असेल की सर्जाची पावती ही मित्रांनो पावती क्रमांक 1 ही 1 नंबरचीच पावती सर्जाची मित्रांनो फाडण्यात आलेली होती आणि ही पावती नंबर 1 ही मित्रांनो आज काढण्यात आलेल्या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3वरती मित्रांनो ही पावती क्रमांक 1 मित्रांनो निघालेली आहे. गट क्रमांक 20 तास क्रमांक 3वरती जी काय ज्या रणजित निंबाळकर सर यांच्या नावाची मित्रांनो चिठ्ठी होती पावती क्रमांक 1ची ती निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये सर्जाच्या पैरीकराच्या नावाने देखील दुसरी कोणती चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये देखील सर्जा मित्रांनो पळताना दिसू शकते आणि जी सरांच्या नावावरती चिठ्ठी होती ती मित्रांनो गट क्रमांक 20मध्ये निघालेली आहे. त्याच्यामध्ये देखील सर्जा तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याबाबत मित्रांनो जे काय अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. जे काही मित्रांनो मैदानाचे अपडेट असेल ते तुम्हाला उद्या दिली जाईल, कारण आपण मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपण मैदानावरती असणार आहोत आणि तिथं जे काही अपडेट आपल्याला मिळत राहतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जातील. धन्यवाद.